मित्रांनो नमस्कार. सर्व माझ्या बंधू भगिनींनो, आज आपण पाहत आहात आवाज आमचा आणि तुमचा. मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आज शेतामध्ये आलो, पाहिलं आमची मक्का सुकायला लागली आहे. म्हणून जो सोलार पंप आहे तो कालच चालू केला होता आणि सकाळपासून चालू आहे. बघा, तुम्हाला दिसत असेल पाणी, पाटानं पाणी वाहतं आहे, कारण आमचे जे पिकं आहे हे पाण्यासाठी आसुसलेले आहे. जशी पूर्वीच्या काळी एखादी सासूरवासीन आपल्या माहेराची आठवण काढायची की कोणीतरी येईल, मला भेटल, त्याप्रमाणे आमची पिकं या पावसाची वाट पाहत आहे. म्हणून लहानपणी आम्ही म्हणायचो, ये रे ये रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा, ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून पाणी गेले वाहून. म्हणून आजही म्हणावंसं वाटतं, ये रे ये रे पाऊस दादा तुझी वाट पाहतो शेतकरी राजा. कारण शेती व्यवसाय हा एक जुगार आहे आणि या जुगारामध्ये पैसा लावणं लागतो. जसा एखादा पत्त्याचा बंगला तयार करावा आणि एक पत्ता काढला की धाड दिशी कोसळून जातो, त्याप्रमाणे शेतीच्या पिकायच असतं, त्याच्यामध्ये शाश्वत काही राहत नाही. आणि म्हणून आमचे शेतकऱ्याचे मुलं या बकाल शहराकडं लोंढेच्या लोंढे जात आहेत आणि तिथं शोधतायत की मला कुठेतरी आसरा भेटल, मला कुठेतरी कामधंदा लागेल. पण तिथंही त्यांच्याकडं कौशल्य राहत नाही, काही तंत्रज्ञान राहत नाही, त्याच्यामुळं नुसते काबाड कष्टच करावे लागतात यांना. आणि म्हणून आज आम्ही सारखी पावसाची वाट बघत आहोत, कारण झाले 8 दिवस झाले पाऊस उघडलेला आहे. आता शेतीचे जे मशागतीचे कामं होते ते आवरलेले आहे, संपलेले आहे आणि आता केवळ आणि केवळ आम्ही पावसाची वाट पाहत आहोत.
आणि म्हणून बघा, आता मी या तुम्हाला जे दिसते अडचण, या अडचणीत घुसलो. असा दांड वारला, काडी कचरं सगळं काढलं आणि या अडचणीतून इथं कधी विंचू असतो, कधी साप असतो, कधी या एवढ्या अडचणीवर मात शेतकऱ्याला करावं लागते. शेतकऱ्याचं जीवन आपल्याला जसं वाटतं तसं सोपं नसतं राहत. दरवर्षी आम्ही दिवसा लाईट नाही म्हणून रात्रीची मोटर चालू करायचो, रात्रीचा पंप चालू करायचो. पण यावर्षी आमचा सोलार पंपाला नंबर लागला आणि तेवढं एक काम सुखाचं झालेलं आहे. म्हणून या सरकारचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे, कारण यांनी अनेक योजना शेतकऱ्यासाठी आणलेल्या आहे. पावसाची वाट शेतकरी कसा पाहत असतो? जशा पावसाच्या धारा पडतात म्हणजे मोती पवळ्याचा पाऊस पडतोय असं आम्ही शेतकरी म्हणत असतो. कारण पूर्वीच्या काळी मोती पवळे यांना खूप किंमत होती. पोवळे हे आणि मोती, जसं आज कागदी नोटा आहे चलन, त्याप्रमाणे चलनात होत्या, तेच चलन होतं. आणि म्हणून जुनी म्हण आहे की मोती पवळ्यासारख्या पावसाच्या धारा पडलेल्या आहे. आज खूप ऊन पडलेलं आहे.